नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असा एक साबुदाण्याचा हा प्रकार बघणार आहोत, ज्याचे आपण सांडगे बनवणार आहोत. तर खूपच टेस्टी आणि खूपच सोप्या पद्धतीने बनतात आणि एकदम इझिली तुम्ही घरच्या घरी निवांत वेळेत बनवू शकता. चला तर मग पटकन ते कसे बनवायचे आहेत ते बघूया आणि तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी शाबू घेतलेत, एक बाऊल शाबू आहे. तर एक बाऊल शाबू आपण मस्त असं स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा. एक दोन वेळा तरी आपण शाबू स्वच्छ असं धुवून घ्यायचा, जेणेकरून जे आपण सांडगे बनवणार आहोत तर ते एकदम पांढरे शुभ्र असे बनतील. आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालून याला भिजत ठेवणार आहोत. तर शाबू बुडतील आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी येतं, तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर त्याच पद्धतीने आपल्याला 4 ते 5 तास किंवा रात्रभर भिजत घातलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने शाबू मस्त असे भिजून तयार झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकताय. तर शाबू आपला मस्त असं फुगलेला आहे. पाणी खूप जास्त न घालता पाणी थोडं शाबूच्या थोडंसं वरती आपल्याला ठेवून भिजत घालायचं आहे. तर याच्यात आपण आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि त्यानंतर आता आपण एका ताटाला मी तेल लावून घेतले आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे सर्व बांगड्या ठेवून त्याच्यामध्ये जे शाबू आता आपण मीठ घालून ठेवलेले आहेत ते बांगड्यांमध्ये मस्त असे भरलेले आहेत, प्लेन भरलेले आहेत, जास्त मोठे न करता. तर बांगड्या करताना थोडे विस्कटले तर परत तुम्ही त्याला जॉईंट करून व्यवस्थित असे ठेवू शकता. आणि त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान असं गरम झालं की याला आपण 2 ते 3 मिनटं वाफ द्यायला ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय की मस्त असे सांडगे कसे निघत आहेत, एकदम व्यवस्थित जसे आपण बांगड्या ठेवलेल्या होत्या तशा पद्धतीने आपले हे शाबू मस्त असे वाफून निघलेले आहेत. तर हे शाबू आपण काढून झाल्यानंतर थोडंसं गार झाल्यानंतर काढायचे, म्हणजे व्यवस्थित निघतील न तुटता. तर त्यानंतर आता आपण हे उन्हात घालू शकता तुम्ही हे. तर मी एक आहे दुसऱ्या ताटात काढून घेऊन हे उन्हाला वाळवायचे आहेत. चांगले वाळवले तर हे खूपच भारी फुलतात आणि मस्त लागतात चवीला. अशाच पद्धतीने आपण सर्व शाबूंचे बांगड्यांच्या सहाय्याने असे गोल आकाराचे हे सांडगे तयार करायचे आहेत. तर वाफून झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवस हे सांडगे कडक उन्हात वाळवायचे आहेत, जेणेकरून हे व्यवस्थित वाळतील आणि आपण तेलात छान तळताना मस्त असे फुलतील. तर मी गॅसवर कढई ठेवलेली, कढईत तेल ओतले, तेल छान गरम झाले की आपण त्याच्यात शाबूचे सांडगे तळलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय कसले भारी असे प्रत्येक शाबू हा फुगलेला आहे. चवीला तर खूपच छान लागतात. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.